हॅलो फ्रेंड, मी Jyoti किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नारळाच्या चुऱ्यापासून बर्फी बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी हा नारळाचा चुरा घेतला आहे, सुक्या नारळाचा चुरा आहे. असं 2 वाट्या आपल्याला नारळाचा चुरा घ्यायचा आहे आणि त्यात 1 वाटी साखर घालायची आहे आणि 1 वाटी मिल्क पावडर वापरायचं आहे. एवढं साहित्यातच आपल्याला मस्तपैकी अशी बर्फी बनवायची आहे. यात आता मी 1 वाटी साखर घालते. ही 2 वाटी चुरा झाला आहे. हा चुरा तुम्हाला बाजारात देखील मिळू शकतो आणि घरी जर नारळ तुमच्याकडे शिल्लक असेल तर त्याचा तुम्ही बनवू शकता. मी ही 1 वाटी साखर घेतली आहे. आपण साखर घेतली आहे तेवढीच आपण मिल्क पावडर ह्यात घालायची आहे आणि आता हे सर्व आपल्याला मिश्रण मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सर बंद चालू बंद चालू अशा कंडिशनमध्ये आता हे मिश्रण मी सर्व ताटात काढून घेतलं आहे. आता ह्यात आपल्याला मी हे गरम केलेलं दूध अर्धी वाटी घेतलं आहे. एवढं पण दूध लागत नाही आपल्याला, थोडं थोडं दूध घालून हे आपल्याला मिश्रण मळून घ्यायचं आहे. एकदम थोडं थोडं घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, जेणेकरून त्याचा एक गोळा झाला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा गोळा मळून तयार होतो. ह्याला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, झटपट ह्याचा गोळा बनून तयार होतो. मुळात हे खोबऱ्याचं असल्यामुळे ह्याला तेलही सुटलेलं आहे. हे पहा, एकदम तेलकट असं ताट झालं आहे. आता ह्याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत, ज्यात 2 भागात आपल्याला कलर घालायचे आहे, एक भाग पांढरा करायचा आहे. आता हे मी अशा प्रकारे 3 भाग केला आहे. यात थोडासा असा होल पाडून घेऊ आपण. एक भाग आपल्याला पांढरा ठेवायचा आहे. माझ्याकडं असे फूड कलर आहेत, ह्या फूड कलरमध्ये मी ह्यात घालणार आहे. थोडा फूड कलर घालायचा आहे आपल्याला. हा हिरवा घातला आहे आणि हा पिवळा घालत आहे. आता हे आपल्याला कलर मिक्स करून घ्यायचे आहेत ह्या गोळ्यात, जेणेकरून हा पिवळा किंवा हिरवा गोळा झाला पाहिजे आपला. तुमच्याकडे लिक्विड कलर असेल तरी तुम्ही त्याचा वापर करू शकता, असं नाही की सुकाच कलर वापरा तुम्ही. जास्त डार्क करायचं नाही आपल्याला, एकदम फेंटमध्ये त्याचा कलरचा वापर करायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे हा कलर बनवून तयार झाला आहे. आता मी हा पिवळा कलरचा बनवतो. पण अशा प्रकारे मी हे 3 गोळे कलरचे बनवून घेतले आहेत. तुमच्याकडे जितके कलर असतील तितके तुम्ही बनवू शकता. आता ह्याचे आपण छोटे छोटे असे गोळे बनवून घेणार आहे. पांढऱ्याचे पहिला 2 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ह्यात 8 गोळे बनवून घ्यायचे. 8 किंवा 7 तुमच्या इच्छेने किती बनवायचे तितके बनवा तुम्ही. आणि हा गोळा असा शिल्लक आपल्याला ठेवायचा आहे. ह्यात आता गोळे बनवून घेऊ. आता हे अशा प्रकारचे मी गोळे 8 बनवून घेतले आहेत. आता हे गोळे आपल्याला थोडंसं असं लांबट बनवायचे, हातानेच असं हळू अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. थोडेसे लांबट करायचे आहेत. असा प्रत्येक कलर असा थोडा लांबट करायचा आणि असं ठेवायचं अशा प्रकारे.
बरं ठीक आहे, सबस्क्राईब ठीक आहे, सबस्क्राईब तू बी म्हण.
हे अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे. आता ह्याला थोडंसं हळूहळू हळूहळू असं प्रेस करत जायचं, म्हणजे जेणेकरून ते एकसारखं असं झालं पाहिजे. हे असं मिक्स करून घ्यायचं गोळा आणि खालून असं प्रेस करत जायचं आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे हे फुल बनत जातं. जास्त आपल्याला कडेला दाब द्यायचा नाही, मध्ये जे भाग आहे तो मिक्स करत जायचा, म्हणजे आपला कलरफुल असा हा लाडू किंवा मोदक बनून तयार होतो. आता ह्यात आपल्याला एक गोळा घालून घ्यायचा आहे.
हा अशा प्रकारे पांढरा गोळा ह्यात घालायचा आणि हे हळूहळू हलक्या हाताने असे वर करत जायचं. एकदम हलक्या हाताने करत जायचं. म्हणजे असा आपला हा मोदक बनून तयार होतो. फिनिशिंगसुद्धा खूप छान येते ह्याला. आपल्या कमी साहित्यात घरच्या घरी अशी ही मिठाई तुम्ही बनवून गणपती बाप्पासाठी ठेवू शकता. हे पहा, एकदम मस्त असा हा मोदक बनून तयार होतो. अशा प्रकारेच आपल्याला बाकीचे सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपले हे लाडू बनवून तयार झाले आहेत मोदक. कमी साहित्यात बिना गॅस जाळता हे मोदक आपल्याला घरच्या घरी बनवता येते. दर टायमालाच आपण विकत आणून मिठाई देवाला ठेवण्यापेक्षा हे घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मिठाई दाखवली आहे. ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मोदक तुम्ही 8 ते 15 दिवसासाठी स्टोअर करू शकता. ह्याला फक्त फ्रीजमध्ये ठेवावं लागतं, बाहेर ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 8 ते 15 दिवसासाठी ह्याचा वापर करू शकता.